मुसळधार पावसादरम्यान एक मोठं बचाव कार्य हाती घेण्यात आलं. देलुंडा शहराजवळील मालियो की बादी बेटावर अडकलेल्या एकशे बासष्ट लोकांना लष्कर, एनडीआरएफ आणि एसडीआरएफ पथकांनी संयुक्त मोहिमेत सुरक्षितपणे वाचवलं. सततच्या पावसामुळे शेती आणि वस्त्या पाण्याखाली बुडाल्या आणि बेटांमध्ये रूपांतरित झाल्या, जिथे गावकऱ्यांचे जीव धोक्यात आले. प्रशासन आणि पोलिसांच्या आवाहनावरून तिन्ही पथकांनी बोटी वापरून सहा तास सतत काम केलं आणि सर्व गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी नेलं. राजस्थानच्या बुंदीमधील नागरिक सध्या पुराचा तडाखा सहन करतायत. हे एस पी ऑफिसमधील प्रशासकीय अधिकारी हरीश यांचे सरकारी निवासस्थान आहे, ज्यामध्ये एक ते दोन फूट पाणी भरलेलं आहे. घरात सतत पाणी साचल्यानं घाबरून हे कुटुंब हिंदोलीला स्थलांतरित झालं. घराच्या सुरक्षेसाठी सुनिश्चित हरीश घरात एकटेच उपस्थित आहेत. राजस्थानमधील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. कोटा, बुंदी, बारन आणि सवाई माधोपूर इथे परिस्थिती सर्वात वाईट आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. लष्कर, एनडीआरएफ आणि एसडीआरएफनं आतापर्यंत दोनशेहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. सततच्या पावसामुळे कोटा येथील शंभरहून अधिक गावांचा एकमेकांशी संपर्क तुटलेला आहे. दरम्यान धोलपूर जिल्ह्यातील चंबळ नदीची पाण्याची पातळी धोक्याच्या पातळीच्या जवळ पोहोचली आहे. त्यामुळे तिच्या काठावरील सर्व गावांमध्ये हाय अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. राजस्थानमधील सवाई माधोपूरमध्ये मुसळधार पावसामुळे परिस्थिती आणखी बिकट झालेली आहे. सततच्या पावसामुळे अनेक भाग हे पाण्याखाली गेलेत आणि पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सुरवाल परिसरातील धनोली गावात चाळीसहून अधिक घरं ही पाण्यानं वेढलेली आहेत. एनडीआरएफ आणि एसडीआरएफ पथकं मदत आणि बचाव कार्यासाठी सतत काम करतायत. यावेळी एसडीआरएफची ट्रॅक्टर ट्रॉली पाण्यामध्ये उलटली, मात्र कोणतीही मोठी दुर्घटना घडली नाही. तर दुसरीकडे सततच्या पावसामुळे जयपूरच्या आमेर किल्ल्याची दोनशे फूट लांबीची भिंत कोसळलेली आहे. या अपघातामुळे तिथे हत्तींच्या सेवेवर बंदी घालण्यात आली आहे. गुजरातमधील जुनागड येथील गिरनार पर्वतावर मुसळधार पावसामुळे दामोदर कुंड अचानक पाण्याखाली गेलाय. पाण्याचा प्रवाह पाहून पितृतर्पणासाठी आलेले अनेक लोक तिथे थांबलेत. सुरक्षेच्या कारणास्तव दामोदर कुंडात लोकांना प्रवेश करण्यास सध्या बंदी आहे आणि तिथे कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
गुजरातमधील अमरेली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे सामान्य जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. वडेरा, नाना भंडारिया, सनोसरा, रंगपूर आणि बारवाला बाविशी या गावांमध्ये मुसळधार पाऊस पडलाय. नाना भंडारी या गावातील नदीला पूर आल्यानं वडेराकडे जाणारी वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे. या धोकादायक परिस्थितीतही काही वाहन चालक आणि ग्रामस्थ हे पाण्याच्या वेगवान प्रवाहातून पूल ओलांडताना दिसल्यात. विद्यार्थ्यांना देखील या धोकादायक पुरामधून जावं लागतंय. प्रशासनानं या नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आणि जोखीम न घेण्याचं आवाहन केलेलं आहे. गुजरातमधील डांग इथे सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सामान्य जनजीवन धोक्यात आलेलं आहे. नद्या आणि नाले हे दुथडी भरून वाहत आहेत आणि अनेक कॉजवेवरून पाणी वाहत आहे. निंबरपाडा गावात कॉजवे ओलांडताना एक तरुण जोरदार प्रवाहात वाहून गेला. सुदैवानं त्याच्या साथीदारानं अथक प्रयत्नानंतर त्याला बाहेर काढलं. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. गुजरातमधील सुरतमधील ग्रामीण भागात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे नद्या आणि ओढे हे दुथडी भरून वाहत आहेत. मांगरोळ तालुक्याची जीवनरेखा मानल्या जाणाऱ्या किम नदीमध्ये पाण्याचा जोरदार प्रवाह दिसून येतोय. वेळाछा या गावाला जोडणारा किम नदीवरील कमी उंचीचा पूल हा पाण्याखाली गेलाय, ज्यामुळे गावाचा इतर भागांशी असलेला संपर्क तुटलेला आहे आणि वाहतूक थांबलेली आहे. उत्तराखंडच्या चामोलीमध्ये थराली गावात ढगफुटी झाल्यानं हाहाकार माजलेला आहे. रस्त्यांवर नदीप्रमाणे पाणी वाहू लागलंय, तर ठिकठिकाणी मलबा कोसळल्यानं रस्ते बंद झालेले आहेत. थराली बाजार आणि चेपडो गावाला मोठा फटका बसलेला आहे. ढगफुटीमुळे दहापेक्षा अधिक वाहनांचं नुकसान झालंय. यामध्ये एका रुग्णवाहिकेचा देखील समावेश आहे. तसंच बारा घरं आणि दुकानं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. तर हॉटेल आणि इतर व्यावसायिक प्रतिष्ठानांचंही नुकसान झालेलं आहे. प्रशासनानं आतापर्यंत तेहतीस लोकांना बाहेर काढलंय आणि त्यांना कुलसारी येथील मदत केंद्रांमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. चेपडोन गावातील सहा जखमींना हेलिकॉप्टरनं ऋषिकेश एम्समध्ये पाठवण्यात आलेलं आहे. उत्तराखंडच्या उत्तरकाशीच्या स्यानाचट्टी इथे पावसामुळे तलाव निर्माण झाला होता. या तलावातील पाणी पातळी आता कमी झालेली आहे. दरम्यान या तलावानं परिसरात हाहाकार माजवलाय. हॉटेल, घर आणि सार्वजनिक इमारतीचं मोठं नुकसान झालंय. अनेक घरांमध्ये मलबा घुसल्यानं घरातील साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तलावाची पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर आणि रस्ता पूर्ववत झाल्यानंतर जिल्हा दंडाधिकारी प्रशांत आर्य यांनी घटनास्थळी पोहोचून नुकसान झालेल्या मालमत्तेची पाहणी केली.
उत्तराखंडच्या यमुना घाटीच्या राणा गावात रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस झाला. पावसाचा जोर अधिक असल्यानं गावच्या शेजारून जाणाऱ्या नाल्याला पूर आलाय. या दरम्यान पुराच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात मलबा हा लोकांच्या घरात आलेला आहे. पुराचा धोका घरांना जाणवत असल्यानं नागरिक भीतीच्या छायेत जगतायत. उत्तराखंडमधील नैनितालमध्ये एक मोठी दुर्घटना टळलेली आहे. कोटाबाग कालव्याच्या साफसफाई दरम्यान अचानक ढिगारा पडला, ज्यामुळे दोन कामगार त्यामध्ये गाडले गेले. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीनं बचाव कार्य सुरू केलं आणि दोन्ही कामगारांना सुखरूप बाहेर काढलं. घटनेनंतर परिसरात गोंधळ उडाला. वेळेत मदतकार्य केल्यानं या दोघांचेही प्राण वाचले. प्रशासनानं घटनास्थळी पोहोचून या परिस्थितीचा आढावा घेतला आणि कामगारांना सुरक्षित ठिकाणी नेलं. मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यातील बरवाह इथे एक मोठा अपघात टळलेला आहे. संध्याकाळी उशिरा केंद्रीय विद्यालयाच्या सुमारे पंधरा मुलांनी भरलेला टेम्पो गंगोर घाट पडाली या नदीच्या पुलावर पाण्याच्या जोरदार प्रवाहात घसरला. टेम्पोचं मागचं चाक हे पुलावरून घसरलं. सुदैवानं घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी हा टेम्पो पकडला आणि मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढलं आणि त्याच दरम्यान पूल ओलांडण्यास त्यांना त्यांनी मदत केली. या दरम्यान सायकलवरून जाणारा एक मुलगा पुलावरून घसरल्यानं आणखी एक अपघात टळला, मात्र स्थानिक लोकांनी त्याला वाचवलेला आहे. उत्तर प्रदेशच्या मिर्झापूर जिल्ह्यामध्ये मोठी दुर्घटना घडलेली आहे. जमालपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डवक पास पुलावरून एक ऑटो रिक्षा वाहून गेली आहे. ऑटोमध्ये सहा प्रवासी होते. पाच जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय, तर एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. चंद्रप्रभा धरणातून पाणी सोडल्यानं पुलावरून हे पाणी वाहत होतं. उत्तर प्रदेशातील अयोध्या इथे शरयू नदीची पाण्याची पातळी झपाट्यानं वाढते. वरच्या भागात मुसळधार पावसामुळे नदी आता इशारा पातळीच्या वर आणि धोक्याच्या चिन्हापेक्षा फक्त नऊ सेंटीमीटर खाली वाहत आहे. परिस्थिती पाहून प्रशासन हाय अलर्टवर आहे. शरयू घाटावर एस डी आर एफ पथकं तैनात आहेत आणि भाविकांना खोल पाण्यात जाण्यापासून रोखलं जात आहे. त्याचवेळी बॅरिकेड्स उभारून भाविकांना सुरक्षित ठिकाणी स्नान करण्याची परवानगी दिली जाते.